Navapur शहरात ढगांच्या गडगडाटासह विजेच्या कडकडाटाने वादळी वाऱ्यासह रिमझिम पावसाला सुरुवात झाली. संध्याकाळी जुनी महादेव गल्ली येथे पिंपळाच्या झाडावर वीज कोसळल्याची घटना संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास घडली. झाडाची फांदी देखील जळून खाक झाली. काही वेळाने झाडाने पेट घेतला. सुदैवाने पिंपळाच्या झाडाच्या ओट्यावर कुणीही बसले नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला.
माझे नाव कुंदन संतोष पाटील. आज आमच्या महादेव गल्लीमध्ये मी कपडे काढत होती, अचानक तिथे रस्त्यात उभी राहिली तर झाडासमोर आमच्या समोरच्या झाडावर जोराच्या एकदम उबळा झाला आणि एकदम इंच पडली. पडल्यानंतर असं टच झाल्यानंतर पूर्ण उबळा झाला आणि धूर निघाला. सगळ्यांच्या कोणाच्या टीव्या उडाला, कोणाच्या इन्व्हर्टर उडाले, कोणाचे पंखे उडाले आणि आज आमच्या पायापर्यंत चिंध्या उडाला. आमच्या बी आज जीव धोक्यातच होता, पण परमेश्वराच्या कृपेने आमचे झाडाखालचे घरं बी वाचले आणि आम्ही पण वाचलो.
एरवी झाडाच्या ओरंड्यावर मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी, वयोवृद्ध व्यक्ती बसलेली असतात. विजेचा मोठा आवाज झाला. सर्व नागरिक भयभीत झाले. घरात आल्यावर पाहता तर कोणाचा पंखा, कोणाची टीव्ही, कोणाचं फ्रीज, कोणाचं इन्व्हर्टर, फिल्टर असे इलेक्ट्रिक वस्तू खराब झाले. नागरिकांचे यात मोठे नुकसान झाले आहे.
होतं काका?
अचानक वीज पडली आणि लाईट सगळं बंद झाले आणि फ्रीज पण बंद पडला आमचा, TV पण नाही, पाणीचे पण सगळं बंद झालं.
केव्हा पडला?
आत्ताच अर्धा तास झालेला आहे.
कोणत्या झाडावर पडला?
या पिपळाच्या झाडावर.
कोणता एरिया आहे हा?
महादेव गल्ली आहे.
झाडावरून धूर देखील येत असल्याचे सांगण्यात आले. लहान मुलं जोरात रडू लागले. विजेच्या आवाजाने बरेच नागरिक भयभीत झाले. सध्या पावसाचे दिवस असल्याने लहान मुलांना बाहेर न जाऊ देता मोठे व्यक्तीही बाहेर गेले असता झाडाखाली कोणीही उभे राहू नये. त्या ठिकाणी वीज कोसळण्याची भीती जास्त असते. पावसाळ्यात नागरिकांनी काळजी घ्यावी.
TV आणि इन्व्हर्टर.
काय झालं होतं?
वीज पडली होती ना.
कुठं?
हे पिपळना झाडना खाली.
कोणता एरिया हा?
महादेव गल्ली, जुनी महादेव गल्ली.
हमारे टीवी और पंखा उड़ गया है.
काय के कारण से?
बिजली गिरी इस कारण से.
कहाँ पे?
और यहाँ पर ही, हमारे बाहर ही.
वंदना पाटील, महादेव गल्ली जुनी. इथे फार मोठी इंच पडली झाडावर, झाडावरनं खालती पडली, झाडचे तुकडे तुकडे झाले ना. महादेव गल्लीचे फार नुकसान झालेलं आहे. कोणाच्या टीव्या गेल्या, कोणाचे पंखे गेले, कोणाचे लाईट गेले. बरोबर बोललो.
जनता की बात, जनता के साथ.